पै पहिली पहिली माझा नमस्कार काशीश्वराला, पहिला माझा नमस्कार काशीश्वराला, काशीश्वराला आणि काशीश्वराला, काशीश्वराला आणि काशीश्वराला. नांदतो बाळ राजा आहे आशीर्वाद, आशीर्वाद आहे तुझा. नांदतो बाळ राजा आशीर्वाद आहे तुझा. नांदतो बाळ राजा आशीर्वाद आहे तुझा. नांदतो बाळ राजा आशीर्वाद आहे तुझा. दुसरी दुसरी माझी ववी हात खुट्याला लावीला. दुसरी माझी ववी हात खुट्याला लावीला, न खुट्याला लावीला न हात खुट्याला लावीला, खुट्याला लावीला न हात खुट्याला लावीला, खुट्याला लावीला न हात खुट्याला लावीला. देव का विठ्ठईला माझ्या ववीत गाईला, देव का विठ्ठईला न माझ्या ववीत गाईला, देव का विठ्ठईल न माझ्या ववीत गाईला, देव का विठ्ठईल न माझ्या ववीत गाईला, देव का विठ्ठईल न माझ्या ववीत गाईला. तिसरी माझी ववी, तिसरी माझी ववी जात्याचं वयरान, जात्याचं वयरान अन जात्याचं वयरान, जात्याचं वयरान अन जात्याचं वयरान. अन ववीत गाईला, ववीत गाईला दोरकेचा नारायण, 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 ववीत गाईला दोरकेचा नारायण. चवती माझी ववी ग जात्याच्या पाळीला, चवती माझी ववी ग जात्याच्या जात्याच्या पाळीला, अन जात्याच्या पाळीला अन जात्याच्या पाळीला, जात्याच्या पाळीला अन जात्याच्या पाळीला, जात्याच्या पाळीला अन जात्याच्या पाळीला.
आणि ववित गाईला गोकुळचा वनमाळ्याला, गोकुळच्या वनमाळ्याला, गोकुळच्या वनमाळ्याला, ववित गाईला गोकुळचा वनमाळ्याला, ववित गाईला गोकुळचा वनमाळ्याला, ववित गाईला गोकुळच्या वनमाळ्याला, ववित गाईला गोकुळच्या वनमाळ्याला. पाचवी माझी ववी हनुमंताच्या आईला, पाचवी माझी ववी हनुमंताच्या आईला, हनुमंताच्या आईला, हनुमंताच्या आईला, हनुमंताच्या आईला, हनुमंताच्या आईला. जाईच्या फुलायाची चोळी अंजना बाईला, जाईच्या फुलायाची चोळी अंजना बाईला, जाईच्या फुलायाची, जाईच्या फुलायाची चोळी हनुमंत अंजनाबाईला, जाईच्या फुलायाची चोळी अंजनाबाईला, जाईच्या फुलायाची चोळी अंजनाबाईला, जाईच्या फुलायाची चोळी अंजनाबाईला, अंजनाबाईला अंजनाबाईला. सावई माझी ववी एकनाथ हौशाला, सावई माझी ववी एकनाथ हौशाला, सावई माझी ववी एकनाथ हौशाला. आणि पैठण करुईन दिंडी आली या नवशाला, पैठणी करुईन दिंडी आली या नवशाला, पैठण करुईन दिंडी आली या नवशाला, पैठण करुईन दिंडी आली या नवशाला, पैठण करुईन दिंडी आली या नवशाला. सातवी माझी ववी दामाजी पंतायाला, सातवी माझी ववी दामाजी पंतायाला, आणि असा माझा नमस्कार रुक्मिणी कांतायाला, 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 असा माझा नमस्कार रुक्मिणी कांतायाला. आठवी माझी ववी, आठवी माझी ववी चौथीच्या चांदायाला, आठवी माझी ववी चौथीच्या चांदायाला, हिरमोती जोडील आंबाबाईच्या बांगायाला. हिरमोती जोडिले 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 आंबाबाईच्या बांगायाला. नववी माझी ववी काळ्या तुळशीचं पान. नववी माझी ववी काळ्या तुळशीचं पान. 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 सावळा पांडुरंग कसा नटला मंजुळान. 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 दहावी माझी ववी, दहावी माझी ववी सावता मा सावता सावता माळ्याला.
सापडली.
दहावी माझी ववी सावता माळ्याला. साव आणि सावता माळ्याला. दहावी माझी ववी सावता माळ्याला. दहावी माझी ववी आणि सावता माळ्याला. आणि फुलांचा हार माझ्या विठुरायाच्या गळ्याला. फुलांचा हार माझ्या विठुरायाच्या गळ्याला. फुलाचा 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 हार माझ्या विठुरायाच्या गळ्याला. धन्यवाद. कशी वाटली गाणी ते पण सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सरप्राईज सब सबस्क्राईब करा. धन्यवाद.